मुंबई–गोवा महामार्गावरील खेड चिपळूण दरम्यान एक्सेल फाटा येथे बर्निंग कारचा थरार पहाटेच्या सुमारास पाहायला मिळाला. आज पहाटे साधारण 5 वाजता गोव्याच्या दिशेने जाणारी मारुती एर्टिगा कार महामार्गावरील डिव्हायडरवर आदळली आणि काही क्षणातच कारनं पेट घेतला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कार चालकाला डुलकी आल्यामुळे वाहन डिव्हायडरवर आदळले आणि अपघातानंतर कारमध्ये अचानक आग भडकली. सुदैवाने वाहनातील सर्वजण वेळेत बाहेर पडल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कारसह त्यातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच लोटे MIDCच्या अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत कार मोठ्या प्रमाणात जळून गेली होती. या घटनेनंतर परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती, जी पोलिसांनी नियंत्रित केली.